खबरदार, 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 खबरदार जर माझ्या महाराष्ट्रावर आणि महाराष्ट्रातील जनतेवर वाईट नजर टाकाल तर आई तुळजा भवानीची शपथ तुकडे तुकडे करून टाकीन. पुरे पुरे झाले हे तुमचे अत्याचार या महाराष्ट्रावर आणि या महाराष्ट्रातील गोर गरीब जनतेवर. बस बस. वाघिणीचे दूध प्यायलेला हा माझा मर्द मराठी मावळा आता जागा झालाय. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार असतो हे त्याला आता कळून चुकले आहे. म्हणून याद राखा, महाराष्ट्राला जर नजर लावाल तर डोळे फोडू, बोट दाखवाल तर हात तोडू. कारण सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजून दात, ही जात आम्हा मराठ्यांची. आणि खबरदार खबरदार जर माझ्या मुलखातील मुसलमान जनतेच्या मनात हिंदू जनतेबद्दल द्वेष, घृणा आणि दहशत निर्माण केली तर याद राखा, याद राखा की या मातीत जन्म घेऊनही या मातीशी गद्दारी करणाऱ्या हरामखोरांचे रक्त जरी आम्ही या तलवारीला पाजले असले तरी तरी या हिंदवी स्वराज्याचा अभिमान बाळगणाऱ्या आणि या हिंदवी स्वराज्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या प्रत्येक एका मुसलमानाचा आम्ही सदैव आदरच केला आहे. आम्हाला आमची मंदिरं जेवढी प्रिय आहेत तेवढी मशिदी देखील प्रिय आहेत. जेवढा आदर आणि सन्मान आम्ही आमच्या गीतेचा करतो तेवढाच कुराणाचा देखील करतो हे विसरू नका. जरी आमच्या सैन्य दलात तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे आणि यसाजी कंक सारखे हिंदवी मावळे जरी असले तरी मदारी मेहतर, हिरोजी फर्जंद आणि दौलत खान सारखे निष्ठावंत मुसलमान मावळे देखील होते हे विसरता कामा नये. म्हणून लक्षात ठेवा, राम आणि रहीम या भारत मातेची दोन सुपुत्र आहेत. यांच्यात जर फूट पाडण्याचा प्रयत्न केलास तर विचार करा, जोपर्यंत जोपर्यंत छत्रपती शिवाजीराजे भोसले हे नाव उभ्या महाराष्ट्रात जिवंत आहे तोपर्यंत हिंदूंच्याच काय तर मुसलमानांच्या देखील केसांना धक्का लागणार नाही. अरे करंट्यांनो, या मातीवर काय अत्याचार करता? या मातीवर अत्याचार करण्यापूर्वी ही माती जरा उकरून पहा. या मातीवर चालून येणाऱ्या प्रत्येक शत्रूच्या देहाचे तुकडे तुकडे अजूनही शाबूत आहेत. या मातीवर शिंपडला गेलेला त्यांच्या रक्ताचा लाल सडा अजूनही जसाच्या तसाच आहे.
अरे हरामखोरांनो, इतिहास विसरलात काय? जरा इतिहासाची पाने चाळून पहा. या मातीला पायदळी तुडविण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक सैतानाचे मुंडके त्याच्या धडापासून निराळे करून त्याला यमसदनी धाडल्याची साक्ष देतो हा इतिहास. म्हणून आता सावधान. मी पुन्हा एकदा जन्म घेतलाय या भूमातेच्या पोटी. मी जन्म घेतलाय प्रत्येक एका आईच्या पोटी. मी जन्म घेतलाय प्रत्येक एका माणसा माणसाच्या मनात. आणि मी जन्म घेतला आहे प्रत्येक घराघरात. म्हणून सावधान, घर घर में जन्म ले चुका है छत्रपति शिवाजी राजा, राजा, राजा. ए आतंकवादी, अगर अपनी जान की हिफाजत चाहता है तो हिंदुस्तान छोड़ के चला जा. जय भवानी.